नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह अनाहत, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या छानशा गोष्टीला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे Kamla. टीव्हीवर पिक्चर चालू होता. स्नेहा त्यात अगदी गुंग झाली होती. पत्नीच्या मृत्यूनंतर एकुलत्या एक मुलीचा पिता किती सुरेख सांभाळ करत होता. वयात येणाऱ्या मुलीला सांभाळणं सोपं नाही, तरीही शेजारच्या आजींची, इतर बायकांची मदत घेत सगळं काही तो फार हळूवारपणे हाताळत होता. हौशी पूर्ण करणं सोपं असतं, पण बायकांचे प्रॉब्लेम हाताळणं आणि सांभाळणं पुरुषाला तितकं सोपं नसतं. काही वेळा मुलीला आईचीच गरज असते. आई नसलीच तर दुसऱ्या एका स्त्रीची गरज लागते. पण तो कुठेही उणा राहिला नव्हता. आपण त्या मुलीची आई आहोत असं समजूनच तो सगळं करत होता. तिला समजावून देत होता. जगात खरंच असतील का असे पिता, असे पुरुष? स्नेहा विचार करत होती. इतक्यात दारावरची बेल वाजली. चौकीदाराने तिला एक पत्र आणून दिलं. पिक्चर पाहता पाहता तिचे डोळे पत्रावरूनही फिरत होते आणि ती एकदम दचकली. जे काही लिहिलं होतं त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. बाप रे, असेही वडील असतात? तिने स्वतःलाच प्रश्न केला. पिक्चरमधल्या पित्यावरचा तिचा विश्वास उडूनच गेला. ते सगळं नाटकी खोटं वाटू लागलं तिला. त्यांच्या फॅक्टरीत काम करणाऱ्या एका माणसाच्या पत्नीचं पत्र होतं ते. माझा नवरा स्वतःच्या मुलीकडे वेगळ्या नजरेने पाहतोय, विचित्र व्यवहार करतोय, घरात राहणं कठीण झालंय, मला मदत करा, आपल्याला भेटायचं आहे. तोंडी सांगायची एकदम हिंमतच होत नव्हती, म्हणून पत्र लिहायचं ठरवलं. तुम्हाला एकदा कल्पना आली की बोलणंही सोपं होईल असं वाटलं. तुम्हाला भेटणं फार आवश्यक आहे, नाही म्हणू नका. हे सगळं तुम्ही कुठे बोलू शकत नाही. माझ्यावर कोणी विश्वासच ठेवणार नाही. वाचून स्नेहा अस्वस्थ झाली. पिक्चरकडे आता तिचं लक्षच नव्हतं. ती एकदम उठून बाहेर गेली. चौकीदार, हे पत्र कोणी आणून दिलं? ह्या काय बाई बसल्या आहेत इथे? त्यांना आत पाठव लगेच. एक मध्यमवयीन बाई, डोक्यावर पदर, चेहऱ्यावर एकदम केविलवाणे घाबरलेले भाव. ती बिचकत बिचकतच आत आली. या, बसा. काय नाव तुमचं? Kamla गर्ग. मी पत्र वाचले तुमचं. आता न घाबरता सगळं काही सांगा. येथे दुसरं कोणीही नाही ऐकायला.
बाई, कसं सांगू, सांगायला लाज वाटत होती म्हणून आधी पत्र लिहिलं. बाई, आपल्याच माणसाबद्दल कसं बोलायचं, बाहेर कोणाकडे तोंड कसं उघडायचं? अखेर या मैत्रिणीलाच विश्वासात घेऊन सांगितलं. तिनेच मला तुम्हाला भेटायला सांगितलं. तुम्ही मदत कराल, त्यांना समजावून सांगाल असं म्हणाली, म्हणून तुम्हाला त्रास द्यायला आले आहे. तुम्ही सांगा, मला काही त्रास नाही. मला करता येईल तशी मदत मी करेल. बोला. बाई, माझा नवरा हल्ली फार विचित्र वागतो. बाहेर वागत होता हे कळलं होतंच, पण आता घरातही तसाच वागू लागला तर काय करायचं? आणि तेही स्वतःच्या मुलीबरोबर. तिच्याकडे वाईट नजरेने पाहतो, तिच्यासमोर कपडे काय उतरवतो, काय काय बडबडतो, कसं सांगू? लहानपणी हीच मुलगी त्याचा जीव की प्राण होती. तिचे खूप लाड करत असे. ती थोडी जरी रडली तर त्याला चालायचं नाही आणि आता त्याच्या वागण्यामुळे ती सतत रडत असते. घरात घाबरून राहते. बाहेर कुठे काही बोलता येत नाही. तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी अवस्था आहे तिची. मला काय करायचं कळतच नाही. बाई, असं करा, तुम्ही मला अगदी आधीपासून सगळं सांगा आणि मला नीट विचार करून काय करायचं ते ठरवता येईल. कमलाने सुरुवात केली आणि त्या सगळ्या घटना स्नेहाच्या डोळ्यासमोर चित्रपटाच्या रिळाप्रमाणे सरकत गेल्या. आज सुरेंद्र खूप खुशीत होता. त्याची पत्नी प्रसूत होऊन त्याला कन्यारत्न प्राप्त झाले होते. सुरेंद्रला बहीण नसल्यामुळे मुलगी हवी होतीच. पहिलं अपत्य मुलगी असून देखील तो मुलगा व्हावा अशा आनंदात होता. पुढचे कितीतरी दिवस तो तिच्याबद्दलच बोलत होता. ऑफिसमध्ये, घरी, शेजारी त्याला दुसरा विषयच नव्हता. कमलाने तिच्या बाबतीत थोडी देखील हयगय केली की त्याला चालत नसे. मुलीसाठी काय करू आणि काय नको असा त्याचं झालं होतं. दिसामाशी मुलगी वाढत होती. खूप सुंदर नसली तरी ती आकर्षक होती. तिला थांबून बघावंसं वाटावं अशी होती. अंगानेही गुटगुटीत होती. दोघंही पतीपत्नी खूप काळजीत होते. ती मोठी झाली. तिच्या पाठोपाठ आणखीही एक आली. सुरेंद्र खूप खुशीत होता. मुलगा झाला नाही म्हणून बायकोवर चिडला पण नव्हता की वंशाला दिवा असण्याबद्दलही काही बोलला नव्हता. दोघंही दोन्ही मुलींना खूप कौतुकाने वाढवत होते. मोठी वडिलांची जरा जास्तच लाडकी होती. तिला कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणणं त्याला जमलंच नव्हतं. मुली शाळेत जाऊ लागल्या. सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. मुलगा नसल्याबद्दल कसलं दुःखही नव्हतं. तो स्वतः मिळून घरात 5 भाऊच होते. बहिणीची माया त्यांना लाभलीच नव्हती. घरात आई ही एकटी स्त्री, बाकी सगळे पुरुष. त्यामुळे त्याला मुलाची उणीव जाणवतच नव्हती.
तो खूप खुश होता. घरात मुलगी असली की वातावरण वेगळंच असतं. घरात बांगड्या, गजरा, फुलं येतात. दागदागिने बनतात. मेहंदीने हात रंगतात. घरात प्रेम वाढावं तसं वाढत जातं. ती घराला बांधून ठेवते. घरी येण्याची ओढ लावते. असं कितीतरी. मुलीचे सगळे हट्ट तो पुरवीत असे. कधी कधी कमला त्याला रागवे. मुलींना फार लाडवून ठेवू नका. पुढे त्यांना आणि आपल्याला जड जाईल. तो हसून तिकडे दुर्लक्ष करी. पण ती मात्र त्यांना घरकाम, इतर काम सगळं शिकवत राही. आईच ती, पुढचा विचार करणारच. मोठी मुलगी वयात येऊ लागली तसे तिच्यात बदलही दिसू लागले. ती अधिक आकर्षक दिसू लागली. कमलाची आई खूप आजारी असल्याची तार आली. म्हणून कमला मुलींवर घराची जबाबदारी टाकून काही दिवसांसाठी माहेरी गेली. आणि मग तो दिवस उजाडला. जेवण झाल्यावर रात्री सगळे झोपायला गेले. थोरली कपडे बदलत होती. घर लहानसंच होतं. शेजारच्या खोलीत सुरेंद्र पलंगावर पहुडला होता. कपडे बदलता बदलता थोरलीचा झगा एकदम खाली आला. त्याच्या नजरेला तिचं अनावृत शरीर पडलं आणि त्याला काय होतंय ते कळेना. तो एकदम बदलला. ती एक स्त्री, एक भोग्य वस्तू एवढीच भावना त्याच्या मनात जागृत झाली. त्याला झोप येईना. मुलीला मात्र या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. ती झोपी गेली. रात्री केव्हा तरी ती जागी झाली. आपल्या शरीरावर कुणाचा तरी हात फिरतोय एवढंच तिला कळलं. ती घाबरून जोरात ओरडली. सुरेंद्र घाबरला, पण पटकन दिवा लावून त्याने तिला काय झालं, घाबरलीस का विचारलं. कोणीतरी अंगावर हात फिरवत होतं असं ती म्हणताच तुला भास झाला असेल, स्वप्न पडलं असेल वगैरे म्हणत त्याने तिची समजूत घातली. पण तिला शंका होती. वडील इतक्या लवकर उठून खोलीत कसे आले? तेच असावेत अशी तिला अंधुक शंका होती. त्या रात्री ती नंतर झोपूच शकली नाही. सकाळी वडिलांना चहा नाश्ता दिला तेव्हा ते तिची नजर चुकवत आहेत असं तिला वाटलं. सकाळपासून सुरेंद्रही तिला टाळत होता. नेहमीसारखं बोलतच नव्हता. दुसऱ्या रात्रीही परत तोच प्रकार घडला. तिला गाढ झोप लागली होती आणि त्यांच्या स्पर्शाने ती एकदम जागी झाली. यावेळी ती ओरडली नाही. तिने उठून दिवा लावला. तोपर्यंत सुरेंद्र आपल्या खोलीत जाऊन झोपेचं सोंग घेऊन पडला होता. त्या रात्रीही ती झोपू शकली नाही. तिने दिवा चालू ठेवला आणि अभ्यासाचं नाटक करू लागली. नंतरचे 2 दिवस ती मैत्रिणीकडे गेली. रात्रीची तिथेच राहिली. ती घरी आली तेव्हा कमला नुकतीच परत आली होती. वडील कामावर गेल्यावर तिने आईला सांगायचा प्रयत्न केला, पण आई तिच्यावरच चिडली. अगं, काहीतरीच काय बोलतेस? वडिलांबद्दल असं बोलताना लाज नाही वाटत तुला?
तू घाबरलीस म्हणून ते तुला समजवायला आले होते ना? मी घरी नसताना त्यांचंच काम नाही का तुला पाहायचं, तुला मदत करायचं? आई, पण अगं. हे बघ, मला त्यांनी सगळं सांगितलं आहे. उगीच काहीतरी बरळू नकोस. शाळेची वेळ होत आली आहे, तयार हो आणि शाळेला जा आधी. आईचं असं म्हणते तेव्हा आपलं काहीतरी चुकलं असणार असं तिच्या मनाने घेतलं. आपले इतके लाड करणारे, आपल्यावर लहानपणापासून खूप प्रेम करणारे वडील, आपण उगीचच त्यांचा संशय घेतला. आपलीच चूक झाली. तिच्या मनात विचारांची दाटी झाली आणि नंतर ती ते विसरून गेली. आठवड्यानंतर पुन्हा एकदा तो बेचैन झाला आणि त्याचे पाय मुलींच्या खोलीकडे वळले. कमला गाढ झोपेत होती. त्याला झोपच येत नव्हती. मुलींनी पांघरूण नीट घेतलं आहे की नाही हे पाहण्याचं निमित्त करून तो आत गेला. त्याचा हात परत परत मोठ्या मुलीच्या शरीरावर फिरत राहिला. मुलगी जागी झाली. तिने पटकन वडिलांचा हात धरला आणि म्हणाली, काय झालं? मी परत ओरडले का? का आलात तुम्ही इथे? अगं, थंडी आहे, तुम्ही पांघरूण न घेताच झोपला होतात म्हणून पांघरूण घालायला आलो होतो. बाबा, मी पांघरूण घेऊनच झोपले होते, मला चांगलं आठवते. का आलात तुम्ही येथे? सुरेंद्रचा चेहरा आता बदलत चालला होता. त्याची नजर वेगळीच दिसत होती. त्याने तिला घट्ट धरताच मुलीने जोरात आईला हाक मारली. कमला जागी झाली आणि धावतच तेथे आली. आई, हे बघ, तुला खरं वाटत नव्हतं ना, तूच बघ आता. आता मात्र कमलाला शंका येऊ लागली. मुलगी इतकं खोटं बोलणार नाही हे तिला पटलं. ती सुरेंद्रला आपल्या खोलीत घेऊन गेली. मुलीला तिने दार लावून घ्यायला सांगितलं. त्या रात्री कमला जागीच राहिली. आपल्या नवऱ्याला काय झालंय, तो अचानक असा का वागू लागला याचा विचार करत राहिली. हा प्रकार आता वारंवार घडू लागला. गोष्ट जरा अधिकच पुढे जाऊ लागली. कमलाने आता रात्री मुलींच्या खोलीला कुलूप घालण्यास सुरुवात केली. एका रात्री झोपल्याचं नाटक करून त्याने कमला किल्ली कोठे ठेवते हे पाहून घेतलं. कमला झोपी गेल्यावर त्याने हळूच किल्ली काढून घेतली. आपल्या खोलीच्या दाराला बाहेरून कडी घालून तो मुलींच्या खोलीत शिरला. त्या रात्री तो तेथे पोहोचताच मुलगी जागी झाली आणि जोरात किंचाळली. त्याला परत फिरावं लागलं. यावेळी मुलीने वडिलांना पाहिलं. बाहेरून येणाऱ्या दिव्याच्या उजेडात ते निर्वस्त्र आहेत हेही तिला कळलं. त्यांच्या वागण्याचा अर्थच लागत नव्हता. मुलीच्या किंचाळण्यामुळे कमला जागी झाली, पण खोलीला बाहेरून कडी असल्यामुळे तिला तिकडे जाता येईना. तिने जोरजोरात दार वाजवलं. सुरेंद्रने दार उघडलं आणि तिच्याशी काहीही न बोलता तो डोक्यावर पांघरूण घेऊन झोपून गेला. आपण त्या गावचेच नाही असा आविर्भाव होता त्याचा.
कमलाला आता होत असलेल्या गोष्टींची कल्पना आली. तिच्यापुढे मोठा प्रश्न पडला. यातून मार्ग कसा काढायचा? काय करायचं? बोलायचं तरी कोणाशी? बाहेर असं काही बोलणं सोपं नव्हतं. लोकांचा आधी विश्वासच बसला नसता आणि आपल्या घरातील अशी गोष्ट बाहेर बोलणं म्हणजे आपलीच अब्रू चव्हाट्यावर मांडल्यासारखं होतं. सगळं कठीणच होतं. मुलींना आजोळी पाठवावं तर कारण काय सांगायचं? शिवाय शाळा किती दिवस बंद ठेवणार? सासूकडे पाठवावं तर ती सांभाळील याची खात्री नव्हती. लग्नात झालेल्या काही किरकोळ देण्याघेण्याच्या वादावरून ती कायमच कमलाला बोलत असे. शेवटी तिने आपल्या एका जिवलग मैत्रिणीशी बोलायचं ठरवलं. ती मदत करेल याची तिला खात्री होती. शिवाय अशा गोष्टींची वाच्यता बाहेर होणार नव्हती. मैत्रिणीने तिला सल्ला दिला, तू आपल्या मॅडमना भेट. त्या लोकांना मदत करतात, मार्गदर्शन करतात असं ऐकले. कमलाची हकीकत सांगून झाली. स्नेहाला एक शंका आली. तिने कमलाला विचारलं, कमला, तुम्हा दोघांचे पतीपत्नीचे संबंध कसे आहेत? बाई, मी नाही समजले. तुमचा नवरा तुमच्याशी कसा वागतो? तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता का? तसं असेल तरीही तो असं वागण्याची शक्यता आहे. बाई, कसं सांगू, त्याला एका बाईत समाधानच नाही. कायम वखवखलेला. तेवढ्यासाठी मी घरी कामाला देखील कोणाला ठेवत नाही. उगीच काही भानगड नको म्हणून. स्नेहा थोडा वेळ विचार करत गढली. मग तिने कमलाला विचारलं, मुलींना काही दिवस दूर माहेरी किंवा सासरी ठेवलं तर? बाई, माहेरची स्थिती एवढी बरी नाही आणि सासरच्या लोकांची खात्री नाही. बरं, येथेसुद्धा रोज रोज तिला कोणाकडे झोपवायला पाठवू? बाहेर काय सांगणार? बाहेर काही कळलं तर कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. ती म्हणत होती ते खरंच होतं हे स्नेहाला पटलं. तिने आता तिच्या नवऱ्याला सुरेंद्रलाच बोलावून घ्यायचं ठरवलं. तिने कंपनीत फोन करून आपला पती शरद यास सगळी हकीकत सांगितली आणि सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा करूया असंही सांगितलं. सुरेंद्रला फोन मिळताच तो लगेचच हजर झाला. मोठ्या मॅडमचा निरोप म्हणजे काहीतरी महत्त्वाचं काम असणार अशी त्याची कल्पना होती. पण समोर बायको दिसताच तो क्षणभर चपापला. पण दुसऱ्या क्षणी काही माहिती नाही असे भाव आणत मॅडमशी बोलायला सुरुवात केली. नमस्कार मॅडम, कशा आहात आपण? काय काम आहे बोला. पण आमच्या बाईसाहेब येथे कशासाठी आल्या आहेत? मीच बोलावलं होतं, थोडं काम होतं माझं, स्नेहा म्हणाली. थोडा वेळ इतर बोलणं झालं. स्नेहाचे पती शरदही तेथे हजर झाले आणि मग मुख्य विषय निघाला.
सुरेंद्र काहीही कबूल करत नव्हता. आपली बायको उगीच काहीतरी बडबडते आहे वगैरे वगैरे म्हणू लागला. पण बोलणं मात्र थोडं अडखळत, विचित्रच होतं त्याचं. आणि त्यावरूनच असं कळत होतं तो खोटं बोलतोय. बराच वेळ चर्चा झाली. अखेर शरदने त्याला कामावरून काढून टाकण्याची, पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. तेव्हा तो थोडा नरमला आणि त्याची भाषा बदलली. साहेब, येथून पुढे असं काही होणार नाही. तुमच्यासमोर मी बायकोला सांगतो. येथून पुढे काळजीचं कारणच नाही. आमच्यासमोर सांगत आहात. घरी गेल्यावर बायको मुलींना छळणार नाही याची काय खात्री? स्नेहाने विचारले. मॅडम, मी आपल्याला मानतो. आपल्या दोघांबद्दलही मला फार आदर आहे. तुम्ही आम्हा सर्वांची खूप काळजी घेता आणि म्हणूनच सांगतो, माझ्यावर विश्वास ठेवा. त्याला काही दिवस संधी द्यावी अशा विचाराने दोघांनी आणि कमलानेही ते मान्य केले. पण हे सगळं 8-10 दिवसांच्या वर टिकलं नाही. पुन्हा ये रे माझ्या मागल्या ची पुनरावृत्ती सुरू झाली. कमला परत स्नेहाला भेटायला आली. स्नेहाने आता मुलीचीही गाठ घ्यायचं ठरवलं. आईवडील खरं सांगता आहेत की इतर काही कारणं आहेत याचा पत्ता लागत नव्हता. दुसऱ्या दिवशी तिने मुलीची भेट घेतली. 15-16 वर्षाची मुलगी खूप घाबरलेली, अस्वस्थ दिसतच होती. तिने जे काही सांगितलं ते ऐकून स्नेहाच्याही त्यावर विश्वासच बसेना. पण मुलगी आणि कमला सांगतायत ते एकच होतं, खरं होतं हे स्नेहाला पटलं. फक्त बाहेर वागताना, इतरांशी वागताना, बोलताना तो इतका चांगला वागत असे की सुरेंद्र घरी असा काही वागत असेल हे कोणालाच पटत नव्हतं. शरदने कंपनीच्या डॉक्टरांना त्याला ऑब्झर्व करायला तसेच त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. डॉक्टरांच्या सांगण्यावरून काही दिवस सुरेंद्रला मानसोपचार करण्यासाठी भरती करावं लागलं. त्यावेळी त्याने खूप विरोध केला, पण त्यावेळी कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. हॉस्पिटलमध्ये असतानाही तेथील नर्सेस, आया यांच्याशीही त्याचं वर्तन ठीक नव्हतं. त्याच्याविरुद्ध डॉक्टरांकडे तक्रारी जाऊ लागल्या. 3 महिन्यांच्या उपचारानंतर त्याला घरी पाठवण्यात आलं. यावेळी त्याच्या वागण्यात खूप बदल दिसत होता. आता घरातही तो पूर्वीसारखा वागू लागला. मुली लहान असताना जसा वागत असे तसाच तो वागू लागला. बायको, मुली खूप आनंदात होत्या. कमलाने एक दिवस स्नेहाला भेटून त्यांच्यात झालेल्या बदलाबद्दल सांगितलं. तिची काळजी आता दूर झाली होती. पुन्हा एकदा निर्धास्त जीवन सुरू झालं होतं. पण काही दिवसांकरता पांघरलेला मुखवटा एक दिवस गळूनच पडला. जेमतेम महिनाच झाला होता. एक दिवस कमलाची शेजारीण स्नेहाला भेटण्यास आली. मॅडम, मी कमलाची शेजारीण. मागे मीच कमलाला आपल्याकडे पाठवलं होतं. खूप गडबड झाली आहे.
म्हणून तुम्हाला सांगायला आले आहे. काल रात्री कमलाच्या नवऱ्याने अखेर मुलीवर बलात्कार केला. कमला चवताळली आणि तिने त्याच्या डोक्यात पाटा घातला. तो खूप जखमी झाला आहे. त्यातून जगेल असं वाटत नाही. मुलगी भीतीने बेशुद्ध पडली. ती अद्याप शुद्धीवर आलीच नाही. कमलाने स्वतःच पोलीस चौकीवर जाऊन खबर दिली. ते तिला घेऊन गेले आहेत. तिने तुम्हाला कळवायला सांगितलेलं आहे. तिला तुम्हाला भेटायचं आहे. येता का? एका दमात सगळं सांगणाऱ्या त्या बाईकडे स्नेहा पाहतच राहिली. कमला असं काही करू शकेल याची तिला कल्पनाच करवेना. कारण जेव्हा जेव्हा ती स्नेहाला भेटायला येई तेव्हा खूप घाबरलेली असे. नवऱ्यापुढे जास्त बोलायचीही तिची हिंमत होत नसे. तिच्या मनात आलं, कुठून आली असेल ही ताकद? झटपट तयार होऊन ती कमलाला भेटायला गेली. आजच कमलाचं रूप काही वेगळं होतं. आजचं स्पेशल. चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. केलेल्या कृत्याबद्दल चेहऱ्यावर अपराधी भावनाही नव्हती. स्नेहाला पाहताच तिला आणखी आवेश आला. मॅडम, मी आज निकाल लावला. माझी सहनशक्ती संपली. मला वाटलं तो ठीक झालाय. त्या भ्रमात मी राहिले आणि त्याचा त्याने फायदा घेतला. काय कमी चान्स दिले का त्याला? आधीच संपवायला हवा होता. आता माझं काय व्हायचं ते होऊन दे. माझं फक्त एक काम करा. माझ्या धाकट्या मुलीची कुठेतरी व्यवस्था लावा. नाहीतर माझ्या आईवडिलांकडे पाठवून द्या. नवरा जिवंत राहिला तर तिचं जीवनही बर्बाद केल्याशिवाय राहायचा नाही. मोठीचं काही खरं नाही. निदान धाकटीला तरी सुखानं जगू द्या, एवढं माझं काम कराच. स्नेहा एका वेगळ्याच कमलाला आज बघत होती. काय बोलावं, काय सांगावं तिला काहीच सुचेना. पण तिने तिला आश्वासन दिलं, ठीक आहे, काळजी करू नकोस. तिची व्यवस्था करायची जबाबदारी मी घेते. पण हे असं व्हायला नको होतं गं. परत निघताना तिच्या मनात वारंवार एकच विचार घोळत होता. ह्या गरीब गायीची चंडी कशी झाली? कुठून आलं असेल हे बळ, ही ताकद ह्या कमलामध्ये? बघितलं मित्रांनो, एका गरीब गायीसारख्या कमलाची वाघीण कशी झाली ते? खरंच स्त्रीने जर मनात आणलं तर काहीही होऊ शकते. धन्यवाद.